नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर हल्ला. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांच्यावर हल्ला करण्यात आला आहे. शनिवारी ग्रेटर कैलास परिसरात केजरीवाल यांच्यावर हल्ला करण्यात आला आहे. एका पदयात्रेच्या दरम्यान हा हल्ला झाला. मात्र या हल्ल्यामध्ये केजरीवाल यांना कोणतीही दुखापत झालेली नाही. ते पूर्णपणे सुरक्षित आहेत. हल्लेखोरांनी त्यांच्या अंगावर कुठला तरी पदार्थ फेकून हल्ल्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सुरक्षा रक्षकाकडून या हल्लेखोराला लगेच ताब्यात घेण्यात आले आहे. दिल्लीची विधानसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. या पार्श्वभूमीवर केजरीवाल यांची पदयात्रा सुरू आहे. आज ग्रेटर कैलास परिसरामध्ये त्यांच्या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. याच दरम्यान हा हल्ला करण्यात आला. एका व्यक्तीने त्यांच्या अंगावर कुठला तरी तरल पदार्थ फेकला. या हल्ल्यामध्ये केजरीवाल यांना कोणतीही दुखापत झाली नसून ते सुरक्षित आहेत. या हल्ल्यानंतर आम आदमी पार्टीकडून भाजपावर आरोप करण्यात आला आहे. या हल्ल्यामागे भाजपचा हात असल्याचं आपने म्हटलं आहे. यावरून आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.